नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण फुलंब्री येथे आलेलो आहे नागरे साहेबाच्या प्लॉटवरती. त्यांनी मागच्या वर्षी सुद्धा विक्रमी उत्पादन घेतलं होतं आणि ते विक्रमी उत्पादन त्यांनी जे घेतलं होतं त्याच्यामध्ये त्यांच्या काही वेगळ्या अशा टिप्स आहेत, त्यासुद्धा आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. आणि आता बघा, आपण ह्या आपल्या पितृपक्ष किंवा आपण त्याला पितरपाठ म्हणतो, याच्यामध्ये दरवर्षी खूप टेम्परेचर राहतं आणि योगायोगानं असं आहे की आता यावर्षी टेम्परेचर खूप म्हणजे कमी आहे, असं खूप जास्त वाढलेलं टेम्परेचर नाही आहे.
कमी आहे. हा.
आणि याच्यामध्ये आपल्याला एक भीती राहते की बाबा टेम्परेचर खूप जास्त असलं की कंदकूज लागण्याची जी शक्यता आहे ती सुद्धा जास्त असते. परंतु आता यावर्षी असं झालं की खूप पाऊस पडल्यामुळं पण एक भीती आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये की बाबा खूप पाऊस पडल्यामुळं पण लागण होऊ शकते का, कंदकूज येऊ शकते का. परंतु थंड्या वातावरणामध्ये फारसं आपल्याला असं जाणवणार नाही की कंदकूज येईल म्हणून, कारण वातावरण टेम्परेचर जास्त नसल्यामुळं फक्त एकच की एवढ्या सगळ्या पावसामध्ये आपण पाणी अजिबात कोणत्याही कोपऱ्यामध्ये साचू द्यायचं नाही, एवढी एक काळजी घ्या. जर ही काळजी आपण घेतली तर अशा वातावरणामध्ये उलट आपला फायदा आहे, कारण ढगाळ आणि रिमझिम पावसाचं जे वातावरण आहे ते अद्रक पिकासाठी पोषणाच्या दृष्टीनं किंवा वाढीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असतं. फक्त ह्या एक 15 दिवस जर लगातार असं वातावरण राहिलं तर माझ्यामध्ये एकरी आपलं 10 ते 15 क्विंटल उत्पादन केवळ अशा वातावरणामुळे आपलं निश्चित शेतकऱ्यांचं एकरी उत्पादन वाढेल. मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये आता मागच्या वर्षी नागरे साहेब, मागच्या वर्षी तुमचं उत्पादन किती आलं होतं एकरी?
मागच्या वर्षी आपण 6 एकर आले गेलं तर आमचं प्रत्येकाच्या 150 प्लस होत होतं, पण एक जे कोरं क्षेत्र होतं त्यात आपण 200 पर्यंत काढलं आणि एक हा प्रति एकर आणि एक 175 काढलं होतं.
200 क्विंटल प्रति एकर.
म्हणजे आपण जवळपास ते 85 गुंठ्यात आपण 375 काढलं होते.
बर, आता ह्या प्लॉटमध्ये समजा याला तुमचं म्हणणं आहे की अजिबात जमीन अजिबात तापली नव्हती, तर याच्यामध्ये काय पीक होतं जेणेकरून जमीन तापली नाही असं?
हा. नाही, हा प्लॉट रिपीट आलेला आहे, समजा एकच वर्ष आड झालेलं होतं.
अच्छा, याच्यात कितव्यांदा अद्रक आहे आता?
हा, तर आता हे तिसऱ्या वेळेस अद्रक आहे, पण मग हे तीन एक दोन एकच वर्ष आलं,
तिसऱ्या वेळेस. एकच वर्ष गॅप जाऊन पुन्हा लागवड केली आणि
परत लागवड झाली यावेळेस. मागच्या वेळेस काय आम्ही कापूस घेतला आणि कांदा घेतला उन्हाळी, आणि लगेच वावर तयार करूच तर <laughs> पाऊस वाढला.
हा हा यावर्षी पाऊस लवकर.
हा, कांद्याचं क्षेत्र थोडं लेट खाली झालं आणि खतं गीतं पांगूस तर पाऊस चालू झाला, तर त्यामुळं हे तापमान काही असं जास्त भेटलं नाही त्याला, पण तरी चांगला डेव्हलप केला आम्ही थोडं बरं आहे.
हो हो बरोबर. हो, मस्त. कसं असतं की एखाद्या शेतकऱ्याचं वारंवार किंवा दरवर्षी जर उत्पादन चांगलं येत असेल तर ते कोणत्या एखाद्या प्रोडक्टमुळं न येता माझ्या मते त्या शेतकऱ्याचं सुद्धा त्याच्यामध्ये खूप मेहनत असते.
हा
कारण मी नेहमी सांगत असतो की तेच प्रोडक्ट वापरणारे खूप शेतकरी असतात, तर त्या प्रत्येकाचं सेम का उत्पादन आपल्याला येत नाही, तर त्याच्यात नियोजनाचं, त्या शेतकऱ्याच्या मेहनतीचा खूप मोठा वाटा त्या ठिकाणी असतो.
हा बर.
परंतु कोणत्याच कंपन्या असं त्या शेतकऱ्याच्या मेहनतीबद्दल फारसं न बोलता स्वतःच्याच प्रोडक्टचा वाजागाजा केला जातो.
हा
परंतु आता त्यांची एक ट्रिक आहे, आपण ते तुम्ही याच्याबद्दल पण बोलले, आता आपल्या स्टंप एक्सपर्टनं खूप वाढ होती, पण इथं आपल्याला काही वाढ वगैरे झालेली दिसत नाही.
हा नाही.
तर त्याच्यासोबत तुम्ही ताबोली घेतलं समजा, आहे की नाही? तर तुम्हाला ताबोलीचे मागच्या वर्षी पण आणि ह्या वर्षी पण काय फायदे वाटले होते याच्यामध्ये?
हा, ताबोली घेतलं.
म्हणजे हे तर कारण हे पहिल्यांदा ऐकलं असं की दोन्ही कॉम्बिनेशन आजपर्यंत कोणत्याच शेतकऱ्याने असं म्हणजे घेतलेलं नाही, जे तुम्ही मागच्या वर्षी पण तुम्ही बोलले होते, तर मग त्याच्याबद्दल थोडंसं आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
ताब हा आपल्या स्टंप ताबोली त्यात मिक्स केलं, लांबी प्लस जाडी होती.
अच्छा,
हा, तर त्यामुळं एक चांगलं वाटलं आम्हाला.
बर,
आता मागच्या वर्षी आम्ही जो प्लॉट आपण 150 धरला तो डायरेक्ट 175 निघाला, आणि जो 175 धरला तो डायरेक्ट 200 निघाला.
अच्छा
म्हणजे आमच्या ॲव्हरेज परताप्यात आम्हाला शिल्लक उत्पन्न मिळालं.
अच्छा. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की ताबोली जर आपण वापरलं तर जे वरती पानामध्ये जे जे वाढीमध्ये जो कस जातो तो खाली कंदामध्ये आपला येऊ शकतो.
हा हा, एक कस येते जो बराचसा खाली खाली जातो. हा, येऊ शकतो.
त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रेंट वरती सुद्धा तुम्ही खूप भर दिलेला आहे असं तुमच्या बोलण्यातून दिसून आलं.
हा हा, मायक्रो न्यूटन आम्ही म्हणजे आपण स्टंपची फवारणी द्यायच्या अगोदर 2 दिवस अगोदर मायक्रो न्यूटन देतो आणि 2-3 दिवस नंतर फवारणी झाल्याच्या नंतर परत मायक्रो न्यूटन देतो.
तर हा बरोबर.
मायक्रो न्यूटन प्लस आपल्या ग्रेडनुसार खतं.
अच्छा अच्छा. मग आता याला वॉटर सोल्युबल तुमचे चालू होते की इतके दिवस, आता तर तुम्ही सध्या बंद केले असं तुमचं म्हणणं आहे पण
हा हा, इतके दिवस. हा, आणि आपण समजा पहिले 2 19 19चे डोस दिले आणि 2 13 40चे दिले होते.
हा
नंतर मग आपण याला इथं परत दुसरा डोस बेसल दिला, तर मग मला असं वाटलं जाऊ दे सध्या आता बेसल डोसवर धक्कू आणि फक्त मायक्रो न्यूटन चालू याला आता.
अच्छा, आता सध्या फक्त मायक्रोन्युट्रेंट आहे समजा.
हा बस.
आता तुमचा मागच्या वर्षीच्या अनुभवानुसार आता ह्या वर्षी किती उत्पादन येईल याचा काही अंदाज?
नाही, 150च्या पुढेच यायला पाहिजे. 150चं काहीच वाटत नाही समजा.
150च्या पुढे येईल समजा.
हा, पण मग तरी पण वातावरणाने साथ दिली चांगली, 150 175 सहजच निघतो.
हो हो. अजून याच्यात तर काही कंदकूज नाही कुठं आहे ना?
नाही, अजून तर नाही सध्या.
बरोबर.
हा, 2 वेळेस बेसल देऊन टाकल्या यावेळेस.
दोन वेळेस दिलं का? आणि दाणेदार किती वेळेस दिलं?
हा.
मग त्याच्यासोबत कोणतं 10-26 घेतलं होतं का?
हा, 10 20 19 19 घेतलं होतं आणि एकदा 9 24 24 आपलं.
10 म्हणजे 50 किलोचं 19-19 दाणेदार ते आणि 9-24-24.
हा हा, दाणेदार ते. हा, 50 किलो एक वेळेस ते वापरलं, एक वेळेस 9 24.
म्हणजे एक वेळेस बेसल डोस मध्ये तुम्ही ते खतं घेतले
हा, दोन्ही वेळेस तसंच केलं.
आणि नंतर पुन्हा म्हणजे असं बेसल डोस आणि दुसरा धरून दोन डोस झाले समजा त्याचे.
हा. हा हा, बेसल नाही, बेसल डोसमध्येच आपण सगळं वापरतो. कोणतं? दोन दोन 10 26 धरा, हा, दोन बोरोकाल, दोन रॅली गोड आणि बस सल्फर.
हा. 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 सर
सल्फरवरती जास्त भर आहे. सल्फरनं माझ्या हिशोबात याला सुद्धा काम करतं अटॅकला, जो हे येतं जे कंदक जो हा, तर त्याच्यावरती लय काम करतं.
ग्रीनरी चांगले राहते. बुरशी कंदकूज हा
आता आमचं समजा आम्हाला माहिती आहे, आपण काय करतो, जास्त वापरायचं.
जास्त. हा,
जिथं आपल्याला स्पॉटची जमीन आहे तिथं आम्ही समजा जिथं पहिले आम्ही अद्रक लावित नव्हतो पण तिथं आम्ही उत्पन्न काढले वापस समजा, कशामुळं? सल्फरमुळं आणि बेसल डोस आणि या फवारण्यामुळे असं.
म्हणजे हा लवित नव्हते म्हणजे तिथं काय कंदकूजची शक्यता जास्त राहते.
नाही तर आमच्या वेळी हा जिथं हा म्हणजे प्रॉब्लेम राहते ना, मग आपलं वावरच नव्हतं राहत, मग काय करायचं म्हणून परत मग आपण अभ्यास करून मग एक तिथं पण आम्ही आता आम्हाला माहिती या देवापुढं 100% समजा येतच, पण आम्ही तेवढं सोडीत नाही त्याला, जास्त सल्फर टाकून हे करून ते करून बरोबर तेवढ्या जागेतच ठेवून, हा तेवढ्या जागेत ठेवून
हा हा बरोबर. हा कंदकूज हा हा तुमच्या प्रयोगातून. हा, आणि सल्फरचा दुसरा एक फायदा आहे की हिरवेपणा बी टिकायला आपल्याला चांगली मदत होते त्याच्यामध्ये, कारण बरेच शेतकरी जे आहेत मायक्रोन्युट्रंट ला फारसं महत्व देत नाही समजा.
हा वजन वगैरे वाढतं. तर
पण ते
आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही प्रत्येक गोष्टीला मायक्रोन्यूटन आणि हे ह्युमिक प्रत्येक मालाला देतोच.
हो
म्हणजे तो कापूस जरी असो, गोबी असो का ऊस असो, ऊसाला सुद्धा माझ्या हे दिलेलं बरं का, बोरोकॉल 11 नंबर, रॅलीगोडच्या 2 बकेटा, पलटेरा, असं सगळं कॉम्बिनेशन करून ते ऊसाला दिलं आपण.
गरजेचं. हो हम्म. हो बरोबर.
तर ऊस म्हणजे ऊसच आहे.
ऊसाचं तुम्ही माग बोलले होते ना, आपले ते गन्ना फास्टर पण वापरलेलं आहे.
हा हा, ते वापरलं ना तुमचं ते.
हा, आणि मुळीकडे बी शेतकरी जास्त लक्ष देत नाही.
तर
मला असं वाटतं मुळी हा मेन पाया आहे.
हा, तर आता तुम्हाला सांगतो, हा प्लॉट रिपीट आहे. तर आम्ही काय केलं याला, आता मागं 15-20 दिवस झाले मला असं थोडं वाटलं, आपण ते एक निम प्राईम म्हणून येतं ते देऊन घेतलं.
हम्म. हा.
परत काय केलं लगेच त्याला रॅलीगोड, NPKची जीवाणू गुळात भिजून गिजून परत चालू करून देऊन टाकले.
हा
तर याच्यामुळे फास्ट आता आम्ही जिथं माती टाकेल तिथं उलटी वापस आली वरती,
बरोबर. हा, म्हणजे तुम्हाला पहिले जाणवलं होतं का थोडीफार मुळी आपली कमजोर होती, तर त्यावेळेस तुम्ही मुळीचं नियोजन केलं.
कमजोर झाली. तर आपण हा, तर ती मुळी आपण आता ही जी माती मध्ये टाकली होती, बाया लावून आपण मध्ये घेतो माती एक वेळेस एवढी जाड, तर ती मुळी वापस तिथे येते रिटर्न मध्ये, आणि ही ट्रॅक्टरनं वापस तिच्या जागेवर गेली दुसऱ्या.
हा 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 बरोबर बरोबर.
ही पहिले अशी जाती, मग ती मध्ये घेऊन घ्यायची, मग दुसरी तिच्या जागेवर.
हो, नाही भर तर खूप गरजेचे राहत समजा.
हा, तुम्ही त्या दिवशी जो बोलले ना बरी बद्दल,
हा, आणि नाही बरेच शेतकरी ना मुळीकडं अजिबात लक्ष देत नाही, त्याच्यामुळे मेन जे तोंड आहे ज्याच्यातून सगळं आपण जे काय देतो ते समजा वर झाडाला येतं, आणि नेमकं मुळीकडे जर लक्ष नाही दिलं तर किती जरी समजा हे केलं, तुम्ही पहा अद्रक लागवड करणारे एकूण शेतकऱ्यापैकी म्हणजे जर 100 शेतकरी लागवड करीत असेल तर त्याच्यातले साधारण 60 ते 70 शेतकऱ्याचे प्लॉट एवढे चांगले राहत नाही.
हा तो हा ते फायदाच नाही.
त्याचं कारण काय की नियोजन त्या पद्धतीनं किंवा अभ्यासपूर्ण किंवा आता तुम्ही बरंच तुम्ही म्हणता ताबोलीचं झालं किंवा इतर कोणते बी तुम्ही स्वतः प्रयोग केले, तसं शेतकरी प्रयोग करीत नाही, तो एक थोडं त्याच्यामुळे सुद्धा शेतकऱ्याला अडचण येते जवळ, कारण हे खूप किचकट पीक आहे.
हा हा
समजा अद्रकीचं पीक हे खूप किचकट आहे आणि त्याच्यामुळे नवीन शेतकरी जर कोणी उतरले तर ते एवढं पाहिजे एवढं हा लॉसच येतो, उत्पादन येत नाही.
हा, बरोबर आहे. ते लगेच लॉस मध्ये येऊन जातं. हा, लय लॉस मध्ये.
तर माझ्या मते तरी अनुभवी शेतकऱ्यांकडून थोडं जर माहिती घेतली तर खूप मोठा फरक पडतो. आता तिकडं आपण बघतोय की आजूबाजूला पण अद्रकचे क्षेत्र आहे, खूप पिवळे पडलेले आहे, कंदकूच पण असं तर थोडस हा ना करीत नाही म्हणजे हा ते
हा, कारण आता काय सांगावं, पण लोक लक्ष करत नाही. लोक ऐकून घेते पण करीत नाही. हा, आता गंज मला गंज फोन येत करते लोक, पण मग आपण सांगावं तेवढं करत नाही लोक.
तसं तेवढं केलं गेलं पाहिजे तरच मग ते उत्पादनामध्ये
हा, काही आता काही काही गोष्टी काय होतं, काही माग राहते, लोक त्याला एक घाबरते, आहे की नाही?
हा बरोबर, थोडं महागाईमुळं.
हा, महागाईमुळे बी घाबरते, दर बी असे राहते एखाद्या वेळेस कमी जास्त.
हा
पण आपण काय करतो, दराकडे न पाहता टार्गेटवर भर देऊन.
नाही, समजा असं समजू आपण का समजा 1000 रुपये क्विंटल अद्रक जाणार आहे आणि आपण खर्च नाही केल्यामुळे जर आपली एकरी साधारण 50 क्विंटल, तर तुमचं 150 येतं म्हणल्यावर खर्च नाही केला तर साहजिक आहे 50 क्विंटल तर डायरेक्ट घट होणार आहे, म्हणजे 50,000 रुपये तिथं घट झाली.
हा हा, बरोबर आहे. हा,
आणि त्यात लावून लावून खर्च तुम्ही एक्स्ट्रा किती लावणार आहे 50,000 रुपये, याच्यापेक्षा काय जास्त लावणार आहे समजा, म्हणजे लॉस तर नाही आहे तुम्ही, शिवाय माल नाही चांगला.
बरोबर. लॉस तर नाहीच आहे.
पण जर असं 4,000 रुपये जर रेट असले आणि साधारण 50,000 रुपये एक्स्ट्रा लावून जर उत्पादन आपलं 50 क्विंटल वाढत असलं तर जवळपास 2 लाख रुपयाचं उत्पन्न वाढतं 50,000 रुपये खर्च करून.
माल चांगला. हम्म. मी काय म्हणतो, तसंच आता मागच्या वर्षी आपल्याला समजा ती जास्त चांगले पैसे झाले तर आपण मागच्या वर्षी जास्त भर दिला, हा, तर आपण समजा लय खूप झालं तर 25,000 एक्स्ट्रा खर्च केला.
हम्म. एकरी.
एकरी एकरी 25 नाही, 2 एकरसाठी 25 एक्स्ट्रा केला, म्हणजे जो करणार त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त थोडं वाढवलं, 25 गेले, पण आमची 50 क्विंटल अद्रक शिल्लक झाली, आम्हाला ती 1.5 लाख आली.
अच्छा, त्याच्यापेक्षा 2 एकर. हा <laughs> हा हा, तेच ना, मग ते तसं परवडतं ना ते त्या हिशोबात.
एक समजा असं उदाहरण असं. हा, त्या हिशोबाने.
कोणत्या पिकाबद्दल तसंच आहे समजा.
हा, मागच्या वर्षी त्याच्यामुळेच ती जास्त समजा आपल्याला चांगले पैसे झाले, आपण साताऱ्यावाल्याला बेणे गेणे दिले, जवळपास 70 एक लाख रुपये बनले होते.
हम्म. हा,
तीस ती असता याच्यात प्लॉट याच्यातच आम्ही 107 रुपयांनी दिली ती याच्यात.
2 वर्ष आले त्यावेळेस
हा, 107 रुपयांनी तो आणि तो प्लॉट दिलता, त्यातच आम्हाला 40-50 लाख बनले होते.
बेण्यावर. याच्यात म्हणजे त्या 2 वर्ष आले त्यावेळेसच होतं की याच्यात का मागच्या वर्षी होती?
मागच्या वर्षी याच्यात होती, उरलेलं बेणं उरलं होतं.
किती गुंठे राहणे आता हे?
ते 12 गुंठे राहते, 47 निघलं होते, तेवढं आम्ही बेणं ठेवलं समजा.
12 गुंठ्यात किती निघलं? आणि त्याला थोडं खतं बी ते आता काही शेतकरी काय करतात की एखादं टॉनिकवर पडत नुसतं टॉनिक, त्याला खाद्य म्हणून खतं लगे बिलकुलच देत नाही, तर ते एक थोडं चुकवतं.
नाही, आपण याला डबल बेसल दिला ना, त्यामुळे आम्ही NPK टाळून याच्यावर भर दिला.
हा, NPK पण तुम्ही दाणेदार का होत नाही समजा खत दिलं ना त्याला.
हा, दिलेलं 9-24-24 दिलं होतं.
हा, आणि NPK bacteria बी शेतकरी वापरत नाही, त्याचा इतका फायदा आहे म्हणजे,
हा, लय फायदा आहे. आपण मग 100-200 जर राहतं, लोक वेल्लम प्राईम सोडीन, ते नाही सोडणार.
पण ते नाही सोडणार. आता पॅसेलोमायसिस बी निमॅटोडला जबरदस्त काम करतं, मग ते हा ते सोडित नाही शेतकरी सर.
हा, तुमचं बी ते हा ते त्याच्या हा असं होतं. हे 200 रुपयाचं लोक विचार नाही करत, जास्त महागायला <laughs> महत्व देते.
हा, जर एखादं महाग गोष्ट असली की मग लगे सगळे त्याच्याकडे पडून जातात.
त्याच्याकडे पळते. आता बरेच लोक लई वेल्लम प्राईम, वेल्लम प्राईम बस नुसतं दांगुडाची.
<laughs>
हा, पण मग माझं म्हणणं हे रॅलीगोड ह्युमिक प्लस NPKचे जीवाणू हे तेवढंच काम करणार आहे आपलं.
नाही, मुळीवर तर खरंच आहे बरं का, म्हणजे मायक्रोरायझ झालं, ह्युमिक झालं, या गोष्टीचा जर वापर करीत राहिलो आपण तर मुळी मजबूतच राहते चांगली.
हो हा,
आणि निमेटोड येऊ नये म्हणून मी तर म्हणतो निंबोळी पेंट बी चांगले जास्त वापरले गेलं पाहिजे. निंबोळी पेंट जर ओरिजिनल जास्त वापरलं,
ते आपण टाकलं होतं एक दोनच बॅग टाकले त्याला. हा, जास्त नाही टाकले त्यावेळेस.
चांगल्या क्वालिटीचं जर साधारण 4, 5, 6 बॅग जर आपण वापरल्या ना तर बरंच निमेटोडला निंबोळी पेंटमुळे बी फरक पडतो, निमेटोड येत नाही एवढं.
तर कव्हर करता येईल. हा.
आणि नंतर मग पॅसोलोमायसिस हे वापरायचं.